आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचे महत्त्व अजून कायम आहे. शेतकऱ्यांसोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो. शेती मोठ्या प्रमाणात बैलांवर अवलंबून आहे, म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात. या दिवशी बैलांची पूजा केली जाते, त्यांची मिरवणूक काढली जाते. शहरी भागात महिला घरांमध्ये मातीच्या बैलांची पूजा करतात. या दिवशी गोडधोड नैवेद्य बैलांना दाखवले जातात आणि अशा प्रकारे बैलपोळा हा सण साजरा केला जातो.
नमस्कार, मी विशाल, My Manchच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर प्रेक्षको, श्रावण महिना सरता सरता आला. हिंदू सणांच्या बाबतीत श्रावण महिना हा राजा म्हटला जातो. तर या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण आपण साजरा करतो. उदाहरणार्थ रक्षाबंधन करतो, श्रावण सोमवार करतो, श्रावण शनिवारी करतो. तर शेतकरी मित्रांसाठी आतुरतेने वाट पाहत असणारा सण तो म्हणजे बैलपोळा. आपण दरवर्षी बैलपोळ्यानिमित्त आपण गावामध्ये आपापल्या गावांमध्ये प्रत्येक शेतकरी राजाची एक बैलजोडी बघतो आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारे त्यांनी बैलांना नटवलेलं थटवलेलं असतं. तर पोळ्याबद्दल तुम्हाला एक 2 मिनटं माहिती सांगतो की वर्षभर हा बैल शेतकऱ्याच्या दारात राबत असतो. तर शेतकऱ्याचं आपल्या बैलाप्रती दाखवलेली कृतज्ञता आणि त्याच्याबद्दलचं प्रेम व्यक्त करण्यासाठी शेतकरी हा बैलपोळा साजरा करत असतो. तर या दिवशी महत्त्व सांगायचं म्हणजे शेतकरी एका दिवसाचा उपवास करतो. गावागावामध्ये आपण पाहिलंच असेल की प्रत्येक गावाच्या मंदिराच्या अवतीभोवती त्या बैलाची जोडी घेऊन जात असतात शेतकरी आणि घरी आल्यानंतर घरातली गृहिणी हे पुरणपोळीचं नैवेद्य त्या बैलांना दाखवत असते आणि उरलेली जी पुरणपोळी असते ती पुरणपोळी खाऊन आपला बळीराजा आपला उपवास सोडत असतो. तर शेतकरी मित्रांनो आणि प्रेक्षक मित्रांनो, हा झाला थोडक्यात पोळ्याबद्दलची माहिती. परंतु आपण एक अशा ठिकाणी आलेलो आहेत जिथं आपण असंख्य प्रकारचे बैल बघत आहोत, गोवंश बघत आहोत. तर या गोवंशाचा खरं सांगायला गेलं तर यांचा पुनर्जन्म झालेला आहे. म्हणजे इथं जे तुम्हाला जनावरे गुरे दिसत आहेत हे सगळे कत्तलीसाठी पाठवलेले होते. तर पोळा हा कृतज्ञतेचा व्यक्त करण्याचा नक्कीच सण मानला जातो, परंतु आजची ही व्यथा पाहिल्यानंतर तर प्रत्येकाने आपले डोळे उघडले पाहिजे. वर्षभर, 10 वर्ष, 15 वर्ष हा बैलरूपी भगवंत आपल्या दाराशी बांधलेला असतो, ही गायरूपी माता आपल्या दाराशी बांधलेली राहते. परंतु जेव्हा त्यांची गरज संपते, जेव्हा कुठली गोमाता दूध देणं बंद करते, जेव्हा कुठला बैल त्याचं कर्तव्य हा संपुष्टात येतं, जेव्हा कुठला बैल हा त्याच्या शारीरिक दृष्टीने थकतो, तर याची सरळ सरळ रवानगी म्हणून आपण त्याला कत्तलखान्यामध्ये पाठवतो. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यांच्याप्रती जर खरोखर कृतज्ञता असेल तर मरेपर्यंत तो बैल आणि ती गाय माता आपल्या घरापाशीच राहिली पाहिजे. पूर्वीच्या काळात असं नव्हतं. पूर्वीच्या काळात जोपर्यंत तो बैल आपल्या दाराशी होता त्याचं मरणसुद्धा एका परिवाराच्या माध्यमातून एका परिवाराच्या सदस्यासारखं हे त्याचं मरण आणि त्याचं दुःख व्यक्त केलं जायचं. पण म्हणतो ना, कलियुगी बुद्धी भ्रष्ट होते, तशाच प्रकारे आज हे असंख्य जनावरं बघून मानवतेला कळस फासणारी ही गोष्ट दिसत आहे आणि बुद्धी नक्कीच कुठेतरी भ्रष्ट होताना दिसत आहे. तरी मायबाप हो आणि शेतकरी मित्र हो, आपण हे कुठेतरी थांबवलं पाहिजे, आपण त्याचं संवर्धन केलं पाहिजे. तर My Manchचा हा पोळा सण या सगळ्या गुरांच्या प्रती समर्पित आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शिवाजी मधुकर निकम, राहणार दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. पोळा हा महाराष्ट्रात बैल पोळा उत्सव मोठा साजरा करत जातो. साजरा करण्यात आल्यानंतर बैलाच्या महादेवाचं वाहन आहे. महादेवाचं वाहन असल्यानंतर शेतकरी राजाला त्याच्यावर बळ येतं. ते बळ आल्यानंतर शेतकरी राजा हा बैलाच्या कष्टाने बाजरी पिकवतो, मका पिकवतो, अन्य कडधान्य पिकवतो, त्याच्यावर मोठा राजा होतो. शेतकरी हा बैल राजा वर होत नाही, शेतकरी हा बैलाच्या हिशोबानेच मोठा होतो. आणि जनरली आत्ता अलीकडे बैल कोणाकडे राहिले नाही, त्याच्यामुळे त्याची किंमत कोणाला कळत नाही. आणि शेतकरी आता आधुनिक तंत्राकडे गेले, त्याच्यामुळे बैलजोडी कोणी वापरत नाही. पोळा सण हा अतिशय उत्सवाने साजरे केला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याकडे हा बैल सगळ्यांकडे हवा. सर्व शेतकऱ्यांकडे महाराष्ट्रात किंवा मग नाशिक जिल्ह्यात, मालेगाव तालुक्यात गावोगावी बैल हवे. पण त्याच्या काळी काय झालं, आता 2004, 2005, 2010, 15 अशा सालामध्ये दुष्काळ, महादुष्काळ पडत गेले, लोकांना प्यायला पाणी राहिलं नाही. त्याच्यामुळे सणासुदीचे दिवस आता कोणाला जाणवत नाही. जय श्रीराम, जय बजरंगबली, नमस्कार, जय सीताराम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मधुकर जिभाऊ निकम, त्रिवेणी नगर, दाभाडी.
तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. बैल पोळ्याबद्दल किंवा बैलांबद्दल बोलायचं झालं तर आता जरा आधुनिक शेती करायला लागले लोक, ट्रॅक्टर वगैरे आले. पूर्वी आमच्या दाभाडी गावात हजारोने बैल राहायचे पोळ्याच्या दिवशी. आता थोडे पातळ झाले, तुरळक झाले, पावसाअभावे, पाण्याअभावे, चाऱ्याअभावे. बैलपोळा हा सण जो म्हटला तर शेतकऱ्याचा मेन सण आहे. सर्व समाजासाठी दीपावली, असे रक्षाबंधन असे जे सण असतात, तसा बैलपोळा हा शेतकऱ्यांचा मेन सण आहे. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचं, बैल म्हणजे शेतकऱ्याचं जीवन आहे. आता माझ्याकडे एक बैलजोडी आहे, तिच्या बैलजोडी आहे म्हणून शेती चांगली होती. आधुनिक पद्धतीने शेती करायला गेलं तर ट्रॅक्टरची पावसाळ्याच्या दिवसात जर शेती करायची ठरली तर ट्रॅक्टरने चेंदण होतं, शेताची खराबी होते. आम्ही त्यामुळे बैलजोडीच वापरतो, बैलजोडीनेच काम करतो. बैल म्हणजे आमच्या घरातला एक मेंबर आहे, आमचा दैवत आहे. आम्हाला बैलजोडी राहिली तरच करमतं, अन्यथा आमच्या घरच्या मंडळीला करमत नाही बैलजोडी नसली तर. आम्ही बैलजोडी ठेवतो. आमच्या बैलाचं नाव, एकाचं नाव रुमाले आहे, एकाचं नाव वामने आहे. आवाज दिला तरी ते आमच्याकडे बघता, त्याने आवाज दिला तर आम्हाला कळतं त्याला चारा पाहिजे, पाणी पाहिजे, सावली पाहिजे. आम्ही त्याची वर्षभर काळजी घेतो. सणाच्या दिवशी वर्षभर काम पण घेतो त्यांच्याकडून, काळजी पण घेतो. पण पोळ्याच्या दिवशी एक दिवशी त्यांना गावात मिरवणूक काढून, गाव मिरवणूक करून, सजावट करून, आंघोळ पांघोळ करून, सजावट करून, गाव मिरवणूक करून गोडधोड खायला देतो. असं बैल पोळ्याचं महत्त्व आहे. आमच्या वडिलोपार्जी आजोबा पंजोबापासून बैलजोड्या राहता आमच्याकडे आणि आज पण आहेत.
मित्रांनो, एका गाईच्या उदरातून एक वासरू जन्माला येतं. ते वासरू हळूहळू मोठं होतं आणि मोठं झाल्यानंतर ते वासरू पुन्हा एकदा कुठल्या तरी शेतकऱ्याच्या कामी येतं. तो शेतकरी त्याला शेतामध्ये कसं काम करायचं हे शिकवतो, त्याला दरवर्षाला पोळ्यामध्ये फिरवतो आणि नंतर त्याचं काम संपल्यानंतर शोकांती बघा, ही समाजाची आपली शोकांतिका की जो प्रत्यक्ष आपण दाखवतो की आमच्या गावामध्ये आम्ही पोळा सण साजरी करतो. प्रत्येक शेतकरी सध्या तर सोशल मीडियाचं नेटवर्क आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये त्यांच्या ढवळ्या पवळ्या, राम श्याम सर्जा राजा असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला जनावरांचे नाव दिसतील. पण माझा सर्जा आज कत्तलखानीमधून सुटून इथं आलेला आहे एका गोशाळेमध्ये, तर तो शरणार्थीमधून राहतोय. तर हा सर्जा कोणाच्या तरी इथं राबलाच असेल, हा सर्जा कोणाच्या इथं तरी काम केलंच असेल, परंतु बघा आज त्याचं अस्तित्व कुठं आहे, आज त्याच्या तब्येतीकडे बघा. जोपर्यंत हे जनावर कोणाच्या तरी कामात होतं, जोपर्यंत हा सर्जा कोणातरी कामात होता, त्याने काम केलं, तो राबला, परंतु एक दोन पैशांसाठी त्याची कत्तलीमध्ये त्याची रवानगी केली. बघा, मालेगावमधील गोरक्षकांनी मागच्या वेळी अनेक गोवंशाचे संरक्षण केलं. त्यापैकी काही गोवंश इथं आले आणि त्यांना इथं शरणार्थी प्राप्त झाली. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची आगळी वेगळी कहाणी.